माता रमाई आंबेडकर बुद्धविहार, माता रमाई आंबेडकर महिला मंडळ, बुद्ध चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा सहयोगनगर नांदेडच्या वतीने पूज्य भिक्खू शीलरत्न यांच्या 13वा वर्षावास बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथवाचन समारोप कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात धम्म मंचावर भिक्खू संघ, बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड, इंजिनियर भरतकुमार काळिंदे, आंबेडकरी नेते मंगेश कदम, सुभाष काटकांबळे उपस्थित होते. प्रारंभी भगवान बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन केल्यानंतर सतत 3 महिने धम्मग्रंथ वाचन करणारे डॉक्टर भीमराव हाटकर यांचा माता रमाई आंबेडकर महिला मंडळाच्या वतीने सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बौद्ध महासभेचे शहर सरचिटणीस रमेश कोकरे, राजेश विराडे, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
आज नांदेड शहरातील सहयोगनगर जे बुद्धविहार आहे, या परिसरामध्ये भंते शीलरत्न यांचा 12वा वर्षावास समारोप कार्यक्रम संपन्न होत आहे. मोठ्या संख्येनं उपासक उपासिका याचा लाभ घेत आहेत. बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाची परंपरा फार अनादिकालापासून आहे आणि या वर्षाचं वैशिष्ट्य की त्या काळासारखा पाऊस या वेळा का होत आहे. म्हणून खऱ्या अर्थानं वर्षावास जी संकल्पना बुद्धाच्या काळात होती, आपलं आज नांदेड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये महापूर आलेला आहे आणि या पूरग्रस्त स्थितीमध्ये हा आज वर्षावास कार्यक्रम समारोप होत आहे. बौद्ध भिक्खूंची जी परंपरा आहे ती श्रमण संस्कृती परंपरा आहे. जी ब्राह्मण संस्कृती होती ती नाकारून श्रमण संस्कृती बुद्धाने स्वीकारली, ज्यामध्ये जगण्याचं तत्त्वज्ञान आहे, मनुष्याला दुःखमुक्तीची शिकवणूक दिलेली आहे, मनुष्य सर्व समान आहेत, माणसा माणसामध्ये भेद न करणारा हा धम्माचा विचार बुद्धाने त्या काळामध्ये दिला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असा भेद न करता सर्व मनुष्य मात्र समान आहेत आणि हा मनुष्याचा धम्म केवळ तथागत बुद्धाने त्या काळामध्ये मनुष्याला दिला आणि त्याला यश प्राप्त झालं आणि आज आशिया खंडामध्ये तो धम्म पसरलेला आहे. यश यामुळे आलेलं आहे की त्याचं तत्त्वज्ञान सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगाने ते मान्य केलेलं आहे. एवढी जरी जगात टेक्नॉलॉजीची प्रगती झालेली असेल, विज्ञानानं प्रगती केली असेल, तरीसुद्धा बुद्धाचा धम्म त्या विज्ञान युगामध्ये सुद्धा आज टिकलेला आहे, लोकांनी मान्य केलेला आहे. म्हणून अशा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा आमचा हा भिक्खू संघ आहे. या भिक्खू संघाच्या वर्षावास समारोपाचे कार्यक्रम आता सातत्याने सुरू आहेत. त्यापैकी शीलरत्न भंतेजी एक चांगलं काम आपल्या नांदेड शहरामध्ये, मुदखेड शहरामध्ये करीत आहेत. परत एकदा वर्षावास समारोपाच्या निमित्ताने उपासक उपासिकांना मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
3 महिन्यापासून ॲडव्होकेट भीमराव हटकर बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं वाचन केलं. सुंदर असा भगवान बुद्धाचा जीवन चरित्र सांगण्यात आला. 3 महिन्यापासून आश्विन पौर्णिमेला हा कार्यक्रम होत असतो, परंतु थोडा आम्ही काही तांत्रिक अडचणीमुळं आम्ही आज कार्यक्रम आयोजित केला 28 तारखेला. असा हा वर्षवासाचा काळ भगवान बुद्धाच्या काळापासून वर्षात बुद्धाच्या भगवंताच्या काळामध्ये देखील वर्षा होत होती. आजही आपल्याला या वर्षवासाच्या काळामध्ये 2025मध्ये भगवान बुद्धाचाच काळ आठवतोय. गेल्या 1 महिन्यापासून सारखी वर्ष आहे आणि भगवान बुद्धाने नियम केला की आपण एका विहारामध्ये राहून ग्रंथाचं पठण करावं, उपासक उपासिकांना धम्म समजून सांगावा, आर्य अष्टांगिक मार्ग समजून सांगावं, जीवन जगण्याचं सांगावं. तेव्हा 2500 वर्षापासून भिक्खू संघ वर्षवासाच्या काळामध्ये आषाढ पौर्णिमापासून त्या अश्विनी पौर्णिमेपर्यंत 3 महिने सतत सतत एका बुद्ध विहारामध्ये थांबतात. उपासक भोजन दान करतात आणि ग्रंथ वाचनाच्या टायमाला देखील धम्मदेशनासाठी ऐकण्यासाठी येत असतात. यावर्षी अनेक उपासक आपल्या या बुद्धविहारामध्ये उपस्थिती लावली, धम्म समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे ते आचरण करतील. शीलवान, गुणवान, चारित्र्यवान बनण्यासाठी हा धम्म आहे. क्रोधमय जीवन, ईर्ष्यामय जीवन, द्वेषी जीवन हे त्यागण्यासाठी हे 3 महिन्याचा काळ उपासकासाठी खूप लाभदायक आहे, खूप लाभदायक आहे. आणि म्हणून त्यांनी अनेक उपासक उपासिकांनी त्याचा लाभ घेतला, त्यांना धन्यवाद.
माता रमाई बौद्ध विहार सहयोगनगर येथे आज वर्षावास व ग्रंथ वाचनाच्या कार्यक्रमाचा जो समारोपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवर मंडळी, मोठ्या प्रमाणात माता भगिनींचा इथं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि तथागत भगवान बुद्धांचे जे विचार आहेत ते वर्षावासाच्या कार्यक्रमातून आपल्या ग्रंथ वाचनातून आपल्या समाजाने च्या माता भगिनी, आपले बौद्ध बांधव घेत असतात आणि अतिशय तथागताच्या विचारावर जो कोणी चालेल त्याच्या जीवनाचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज सहयोगनगर येथे जे आयोजक मंडळी आहे, आमचे मित्र, आमचे साहेबरावजी गायकवाड आहेत, भिक्खू संघाला भोजनदानाचा कार्यक्रम आता थोड्या वेळापूर्वी झालेला आहे आणि भिक्खू संघाचे अनमोल विचार आज त्यांनी येथे आपल्याला मांडणार आहेत.
मी जया सूर्यवंशी आहे माझं नाव. आणखीन मी माता रमाई बुद्ध विहार या इथली अध्यक्ष आहे. आज शीलरत्न भंतेजीचा 12वा वर्षवास चालू आहे, तरी त्याची समाप्ती आहे आज. म्हणून हर्ष उल्हासाने आम्ही सर्व महिला मंडळ जमून आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. तरी सर्वांना, सर्व आल्याबद्दल, सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करते.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भिक्षुगण. तर 3 महिन्याचा जो वर्षावास होता, हाटकर सरांनी जो घेतला वर्षावास, तर खरंच त्यांनी खूप सारं समजून सांगितलेलं आहे. भगवान बुद्धाच्या काळापासूनच वर्षावास हा सुरू झालेला आहे. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे एका ठिकाणी राहणे. पूर्वी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचा, त्यामुळे भिक्षूंना बाहेर जाता येत नव्हते, नदे नाले तुडुंब भरून वाहायचे, म्हणून एकाच ठिकाणी राहत होते. त्यामुळे धम्माचा प्रसार वर्षावासामध्ये खूप चांगला व्हायचा. आणि सर्वजण आणि सरांनी आम्हाला समजून सांगल्याबद्दल आणि भगवान बुद्धाचा मार्ग हा खूप चांगला आहे, शीलतेचा आहे. सर्वांनी शील सांभाळलं पाहिजे, सर्वांनी व्यवस्थित एकमेकाशी, माणसाने माणसाशी कसं वागावं हे समजून घेतलं पाहिजे, धम्माला अनुसरून राहिलं पाहिजे. आणि हे एवढे 4 शब्द जे सरांनी मला दिले, सदाशिव गच्चे सरांनी, त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद म्हणते. Thank you sir. Jai Bhim, Jai Bharat, Jai Buddha.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश कोकरे, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेडचं सरचिटणीस असून तसेच बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून देखील मी कार्यरत आहे. आणि माता रमाई आंबेडकर बुद्ध विहाराचं आम्ही व्यवस्थापन राजेजी बिराडे सर आणि अन्य आमचे साहेबरावजी गायकवाड यांच्यासह आम्ही पाहतो. या ठिकाणी पूज्य भिक्खू शीलरत्न थेरो यांचा हा 13वा वर्षावास या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं भिक्खू संघ देखील उपस्थित झालेला आहे. परंतु हा वर्षावास जो आहे तो केवळ भिक्खू संघासाठीच न या ठिकाणी हा उपक्रम राबवता आम्ही सर्व उपासकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित The Buddha and His Dhamma हा ग्रंथाचं वाचन जे आहे ते महाराष्ट्रातील ख्यातनाम आंबेडकरी अभ्यासक आदरणीय डॉक्टर भीमरावजी हटकर सर यांच्या माध्यमातून त्याचं वाचन केलं. एवढं वाचनच केलं नव्हे तर त्याच्यावरती अंतिम दिवशी आम्ही परीक्षा देखील घेतलेली आहे आणि जे त्या परीक्षेमध्ये चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना आम्ही प्रमाणपत्र आणि बक्षिसं देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जो काही बौद्ध उपासक उपासिका उपस्थित झालेले आहेत त्यांच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेचे पदाधिकारी यांनी देखील मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच जे अन्य मान्यवर जे आहेत, जे काही इतर क्षेत्रामधले जे आहेत, जसे की महात्मा फुले विकास महामंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी देखील नवबौद्धांसाठी ज्या ज्या काही विकास योजना आहेत त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं उपक्रम जे आहे या ठिकाणचा तो समाज विमुख कशा प्रकारे झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि या वर्षावासाच्या माध्यमामधून खऱ्या अर्थानं आमच्या विद्यार्थ्यांसाठी जे गुणवंत आहेत त्यांचाही सत्कार केलेला आहे. तेव्हा समाजासाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी कशा स्वरूपानं हा अशा स्वरूपाचे जे उपक्रम आहेत उपयुक्त कसे ठरतील यासाठी आम्ही अविरत प्रयत्न करत राहतो. त्याबद्दल आम्ही खूप आनंदित आहोत.